श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग, ओव्या 51 ते 75. श्री गणेशाय नमः. ऐसा नियुतका कंदर्पू, जो भूताया बीजरूपू, तो मी म्हणे बापू योगियांचा. योगाभ्यासाचा जो जनक, जो निर्माता, तो भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतोय की अशा नियमबद्ध राहणाऱ्या प्राणीमात्रास जो बीजरूप ठरतो तो कामसुद्धा मीच आहे. हे एक एक किती सांगावे, आता वस्तू जातची आघवे, मजपासोनी जाणावे विकारले असे. पार्था, अरे हे असे एक एक करत तुला काय आणि किती बरं सांगू, तेव्हा आता तूच हे सर्वज्ञपणे जाणून घे की वस्तुमात्र म्हणून जे जे काही आहे ते सर्व मीच आहे. जे सात्विक हणभाव का रजतमादी सर्व, ते मम रूप संभव ओळखे तू. सत्व, रज आणि तम हे विकार ते सुद्धा माझ्यापासूनच निर्माण झालेले आहेत. हे झाले तरी माझ्या ठाई, परी तया माझी मी नाही, जैसी स्वप्नींच्या डोही जागृती न बुडे. हे सर्व जरी माझ्यापासून उत्पन्न झालेले असले तरी मी मात्र या कशात नाही. कसा? तर ज्याप्रमाणे स्वप्नातील जलाशयात जागृती बुडत नाही ना तसा. जैसी रसाचीच सुघट, बीज कणिका घनवट, परी तियेस्तव होय काष्ठ अंकुरद्वारे. ज्याप्रमाणे बीजामध्ये सर्व शक्ती गोठलेली असते म्हणून तिच्यातून नवा अंकुर फुटतो, त्याचे वाढून पुढे झाड आणि लाकूड तयार होते. मग तया काष्टाच्या ठाई, सांग पा बीजपण असे काई, तैसा मी विकारी नाही, जरी विकारला दिसे. पण त्या लाकडात काय बीज असते का? त्याप्रमाणेच सात्विकादिक सर्व विकार हे जरी माझ्यापासून उत्पन्न झालेले असले तरी त्यांच्यामध्ये मी नाही. पै गगनी उपजे आभाळ, परी तेथ गगन नाही केवळ, अथवा आभाळी होय सलिल, तेथ अभ्र नाही. आकाशात ढग उत्पन्न होतात, पण त्या ढगांमध्ये शुद्ध आकाश नसते किंवा ढगात जे पाणी असते त्या पाण्यात काही ढग नसतात.
मग त्या उदकाचेणी आवेशे प्रगटले तेज जे लखलखीत दिसे, तिये विजू माझी असे सलील काई. पाण्याच्या घर्षणाने तेजस्वी वीज चमकते, पण त्या विजेच्या तेजात कधी पाणी असते का? सांगे अग्निस्तव धूम होये, तिये धुमी काय अग्नी आहे, तैसा विकारू हा मी नोहे, जरी विकारला असे. अग्नीपासून धुराचे लोटच्या लोट तयार होत असले तरी त्या धुरात काही अग्नी नसते. त्याप्रमाणे सात्विकादिक विकार हे माझ्यापासूनच उत्पन्न झाले असले तरी मी मात्र त्यांच्यात नाही हे लक्षात घे. हा गा स्वप्न लटिके म्हणोये, परी निद्रावशे बाणले होये, तव आठवू काय देत आहे आपण पेया. अर्जुना, स्वप्न हे खोटे, पण आपण झोपेत जेव्हा स्वप्न पाहतो त्यावेळी आपल्याला ते खरे वाटते, कारण त्यावेळी ते स्वप्न आपल्याला आपली आठवण होऊ देत नाही. हे असो डोळ्यांचे, डोळांची पडळ रचे, तेणे देखणे पण डोळ्यांचे न गिळजे काई. आता आणखी एक दृष्टांत ऐक. हे बघ, जसे आपल्या डोळ्यातले पाणी डोळ्यात गोठून त्याचा डोळ्यावर पडदा आला की डोळ्याला दिसत नाही, दृष्टी अंध होते. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली, की मजची आड ओढवली जवनिका जैसी. त्याचप्रमाणे माझ्यापासून उत्पन्न झालेली माझीच त्रिगुणात्मक माया ही माझे स्वरूप जाणून घेण्यामधला अडसर, पडदा निर्माण झाली आहे. म्हणून भूते माते नेणती माझीच परी मिणवती, जैसी कळींची जळी न विरती मुक्ता फळे. तसेच पाण्यापासून तयार झालेले मोती पाण्यात विरघळत नाहीत, तसे हे सर्व प्राणीमात्र माझ्यापासून उत्पन्न झाले असले तरी ते मायेमुळे मला ओळखत नाहीत, माझ्याशी येऊन मिळत नाहीत. पै पृथ्वीयेचा घटू कीजे, सर्वेची पृथ्वीसी मिळे तरी मेळविजे, एरवी तोची अग्निसंगे सिजे तरी वेगळा होय.
मातीचा घट कच्चा असला तर तो मातीत मिसळला जातो, पण तो भाजल्यावर मातीशी एकरूप होत नाही. तैसे भूतजात सर्व हे माझेची कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. त्याचप्रमाणे सर्व प्राणी हे माझेच अवयव आकार असले तरी ते मायेमुळे जीवपणाला आलेले आहेत. म्हणोनी माझेची मिणवती, माझेची मज नोळखती, अहं ममता भ्रांती विषयांध जाले. माझ्यापासून निर्माण झालेले असूनही ते मला ओळखत नाहीत, तर ते त्यांच्या जीवभावामुळे मी आणि माझे या भ्रमानेच आंधळे होऊन जगात वावरतात. आता महदादी हे माझी माया, उत्तरोणी धनंजया, मी होईजे हे आया कैसेणिये. तेव्हा हे पार्था, ही महदतत्वादी मायानदी पार करून माझ्याकडे येऊन माझ्याशी म्हणजेच जीवाने परमात्म्याशी एकरूप होण्याचा सुखद आनंद हा कसा मिळावा? जे सृष्टी विस्ताराचेणी ओघे, चढत काळ कळणेचेनी वेगे, प्रवृत्ती निवृत्तीची तुंगे तटे सांडी. ही नदी सृष्टीच्या विस्तार रूपाने गतिमान झाली असून ती कालगतीच्या कर्म आणि मोक्ष या उंच असलेल्या तीरांना ओलांडून पुढे चालली आहे. जे द्वेषाच्या आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत, माझी प्रमादादी तळपत महामीन. या नदीत द्वेषाचे मोठे भोवरे, मत्सराची वळणे आणि उन्मत्तपणाचे मासे आहेत. जेथ प्रपंचाची वळणे, कर्माकर्मांची ओभाणे, वरी तरताती ओसाणे सुखदुःखाची. या नदीमधली प्रपंच हीच जणू काही बेटे आहेत. तेथील लोक तिच्याच कर्माकर्म, सुख-दुःख याची घाण, केरकचरा टाकून देतात. तो कडेला साचत आहे. रतीचिया बेटा, आदळती कामाचिया लाटा, जेथ जीव फेन संघटा सैग्य दिसे.
इथल्या विषयरूपी बेटावर कामरूपी लाटा आदळून त्याला जीवरूपी फेस उसळत आहे. अहंकाराचिया चळिया, वरी मदत्रयाचिया उकळिया, जेथ विषयोर्मीच्या आकळिया उल्हाळ घेती. या नदीत अहंकाराच्या मोठ्या धारा आहेत. त्यावर धन, विद्या आणि बल या मंदाच्या उकळ्या येतात आणि ज्या नदीमध्ये विषयांच्या लाटांवर लाटा उसळत असतात. जय जय राम कृष्ण हरी.